प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
कालपासून पुन्हा पावसाचा जोर वाढल्याने येवल्यासह तालुक्याला पावसाने चांगलेच झोडपले. यामुळे तालुक्यातील सर्वच नद्यांना पूर आल्याने अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. शेतात उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले असून तालुक्यात पाटोदा, नागडे, बल्हेगाव, उंदीरवाडी, पांजरवाडी, अंगुलगाव, शिरसगाव, आडगाव, चोथवा, आडसुरेगाव, पिंपळखुटे आदी गावांचा संपर्क तुटल्याने लोकांनी धास्ती घेतली आहे. शहर तसेच नदीलगत असलेल्या दुकानात पाणी शिरल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. तर तालुक्यातील बल्हेगाव येथे नाना पिंगळे यांच्या पोल्ट्री फार्मची भिंत कोसळून सुमारे आठशेच्या वर कोंबड्या मृत पावल्याने शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसला आहे. तर अनेक घरात पाणी घुसल्याने नागरिकांचे हाल झाले. रात्रीसारखा पाण्याचा जोर वाढत असल्याने अनेक नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे लागले. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर परिस्थिती बिघडू शकते. नागरिकांनी घाबरून न जाता विजांचा संभाव्य धोका बघता झाडाखाली उंच ठिकाणी थांबू नये. नागरिकांनी शक्यतो सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असे आवाहन न्यूज लोकतंत्राच्या वतीने करण्यात आले आहे. News Loktantra eighteen bureau, Yeola.
चार ते पाच दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. त्या पावसामुळे माझ्या पोल्ट्री फार्मचे खूप मोठे पाच ते सहा लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये साडेसातशे ते आठशे कोंबड्यांची मरतूक झाली. तसेच भिंत, पत्रे व पाईपलाईन, विजेचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि आता समोर दिवाळी आली आहे, दसरा आलेला आहे. ह्याच्यातून मार्ग कसा काढावा हे मला सुचत नाही आहे. तरी सरकारने यावर मला मदत करावी असे मी आपल्याला हात जोडून विनंती करतो.
सांगा, नाव सांगा.
माझं नाव किरण लक्ष्मण करमंचे. आम्ही रहिवासी अमरधाम येथे कर्मचारी म्हणून काम करीत आहोत. आम्ही पहाटे सुमारास इथं रात्रीपासून पाऊस चालू असल्यामुळे पहाटे तीन वाजेपासून घरात पाणी घुसल्यामुळे आम्हाला बाजूच्या राहायला इथं हॉल बनवला आहे. त्या हॉलमध्ये आम्ही आमचं पूर्ण सामान सगळं संसार आम्ही तिकडं आमच्या बाजूला शिफ्ट केला आहे. पहाटे तीन वाजेपासून काही कपडे नाही अंगावर, काही नाही, तेच कपड्यावर आम्ही ओल्ले विल्ले चिंब असत साईडला बसलेलं आहे. आमचे पोरं बिरं सगळे आमचं धान्य विन्य काय असेल, अन्न खायची वस्तू सगळी काही भिजून गेलेली आहे. त्यामुळं आम्हाला बाजूला आमचा संसार मांडावा लागू राहिला. घरात तुम्ही बघू शकता पाणी खूप भरपूर काही पाणी गेलेले आहे घरामध्ये. त्या घरामध्ये अक्षरशः फार थंडी वाजायला लागली, कपडे काही सगळे क- खराब झालेले आहेत. सगळं काही म्हणजे इथं वापरण्यासाठी सुद्धा आणि खाण्यासाठी सुद्धा आता वस्तू काही राहिलेली नाही आहे. अक्षरशः शासनाने काहीतरी आमची थोडीशी काळजी घ्यावी हीच विनंती.